नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
आणि हा जनाक्रोश मोर्चा टिळक पुतळा, महाल, आगाराम देवी चौक, कॉटन मार्केट, सीताबर्डी आणि संविधान चौकामध्ये या कार्यक्रमाचं समारोप होणार आहे. या महामोर्चामध्ये आम्ही महत्त्वाचे विषय घेऊन हे जनाक्रोश महामोर्चा काढतोय. ज्या प्रकारे ऑनलाईन गेम्सच्या माध्यमातून होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी सर्व प्रकारचे गेमिंग ॲप व वेबसाईट तत्काळ बंद करावे, जसे जंगली रमी आहे, तीन पत्ती, dream eleven, casino E T C इत्यादी. सोबतच वाढती बेरोजगारीवर तत्काळ उपाययोजना म्हणून स्वर सर्व प्रलंबित सरकारी निमसरकारी रिक्त असलेली लाखो पदे तत्काळ भरणे, स्पर्धा परीक्षेच्या पेपरफुटी विरोधात कठोर कायदे बनवावेत, बोगस प्रमाणपत्र घेऊन भरती झालेल्या सर्व उमेदवारांचे निलंबन करावे, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या फसव्या योजना बंद करून महाराष्ट्रामध्ये सर्व सुशिक्षित बेरोजगारांना जोपर्यंत नोकरी अथवा सरकारद्वारे रोजगार उपलब्ध होत नाही तोपर्यंत प्रतिमाह पाच ते दहा हजार रुपये बेरोजगारी भत्ता लागू करण्यात यावा. एम पी एस सी कडून होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा फीस निशुल्क घेण्यात याव्यात. सोबतच प्रलंबित शिक्षक भरती तत्काल सुरू करण्यात यावी. स्पर्धा परीक्षा किंवा सर्व प्रकारच्या कोचिंग क्लासेसकडून होणारी आर्थिक लुटमार रोखण्यासाठी कडक प्रतिबंधात्मक उपाययोजना व कायदे करावेत. सर्व सरकारी क्षेत्रातील खाजगीकरणाच्या माध्यमातून होणाऱ्या कंत्राटी नोकर भरती बंद करून स्पर्धा परीक्षाच्या माध्यमातून नियमित भरती करावी. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस रद्द करण्यात यावे. नीट आणि जे डबल ई सारख्या परीक्षा राबवणाऱ्या एन टी ए संस्थावर बंदीचा प्रवा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारला द्यावा व त्या बंद करण्यात यावा. राज्यातील हॉस्टेलचा दर्जा सुधारण्यासाठी समिती गठीत करण्यात यावी. कॉलेज आणि विद्यापीठ स्तरीय संस्थांकडून प्रचंड फीस वसुलीवर नियंत्रण असणारे कायदे बनवावेत. अभ्यासक्रमात मनुस्मृती लागू न करता देशाच्या देशाचे सर्वोच्च ग्रंथ संविधान शिकवण्यास आदेशित करावे आणि मुली बेपत्ता होणे अथवा मुलींचे होणारे लैंगिक शोषण रोखण्यासाठी कठोर कायदे बनवावे. या सर्व महत्त्वपूर्ण पंधरा मुद्द्याला घेऊन आम्ही हे जनाक्रोश मोर्चा काढतोय. आणि तुम्ही आलेले सर्व पत्रकार बंधू, तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की तुम्ही सुद्धा या विषयाला आपला विषय समजून या महामोर्चाला प्रसिद्धी द्यावी.
साहेब, तुम्ही मोर्चा काढत आहे,
जी
त्यातली शिकलेले किती आहेत, म्हणजे ग्रॅज्युएट झालेले? दुसरी गोष्ट, त्यातली स्किल किती आहे, काही स्किल आहे तुमच्याजवळ काही आकडा आहे?
बिलकुल. एक आकडे महत्वाचे हे आहे की आपल्या सर्वांकडे आपण अँड्रॉइड मोबाईल वापरतोय. या अँड्रॉइड मोबाईलवरती जर आपण एन सी आर बी टाकलंय, national crime record bureau, N C R बीचा रिपोर्ट आहे साहेब दोन हजार बावीसचा की या देशामध्ये भारतात प्रति दिवसाला अडतीस सुशिक्षित युवा बेरोजगारीमुळे आत्महत्या करत आहेत. म्हणजे काय की उच्च शिक्षित आहेत ते. तर एन सी आर बी म्हटलं तर हे भारत सरकारची स्वायत्त संस्था आहे, तर याच्यावरती आम्हाला शंभर टक्के विश्वास कर करावाच लागेल, कारण की ते भारत सरकारचं आहे. तर या प्रकारे सुशिक्षित युवकांची बेरोजगारीमुळे आत्महत्याचे प्रमाण हे एन सी आर बीच्या साईटवरती अपलोड केलेले आहे.
ते क्राईमच्या संबंधित आहे, म्हणजे कसं
साहेब, मी तुम्हाला तेच सांगतोय ना की आम्हाला तर असे स्वतंत्र आकडे मिळणार नाही, पण आम्ही जे भारत सरकारचे आकडे आहे, हां हां
एम्प्लॉयमेंट ऑफिस जे आहे नागपूरला, त्यांच्याकडे जे आकडे असतात.
बिलकुल, आम्ही एन सी आर बीच्या रिपोर्टवरती आम्ही विश्वास करून हे आकडे घेतलेले आहेत, त्या प्रमाणात आम्ही तुमच्याशी ते बोलतो.
किती आहे, किती आहे बेरोजगार?
मी सांगितलं तुम्हाला, प्रत्येक दिवसाला अडतीस सुशिक्षित युवक बेरोजगारीमुळे आत्महत्या करतात. म्हणजे आज देशामध्ये साठ टक्के हे युवकांचा देश आहे.
बरं, ठीक आहे. दुसरी गोष्ट असं आहे की समजा रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे, तुमची काय अपेक्षा आहे सरकारकडून किंवा प्रायव्हेट सेक्टरकडून, म्हणजे कशा प्रकारे रोजगार निर्माण करता येईल?
रोजगार निर्माण करण्याकरिता ज्या तीनशे अठ्ठावन्न कंपन्या ज्या होत्या भारत सरकारने डेव्हलप केलेल्या होत्या त्या सर्व बंद केलेल्या आहेत. जसं नाल्को असो, बाल्को असो, टेल्को असो, बी एस एन एल आहे, रेल्वे डिपार्टमेंट आहेत, या सर्व निजी क्षेत्राच्या माध्यमातून याला खाजगीकरणाच्या माध्यमातून बंद करण्यात आलेले आहे. तर आमच्या या मुद्द्यामध्ये हीच मागणी आहे की त्या सर्व सरकारी नोकरी नोकरी जी आहेत ते पुन्हा सुरू करण्यात यावी. कारण की सरकारी क्षेत्र असेल तर सरकारी शाळा असेल, सरकारी शाळा जर राहिली तर प्रत्येक गरिबाच्या मुलाला शिक्षण मिळू शकते साहेब. म्हणून सरकारी क्षेत्र असणे आवश्यक आहे. जर पोलीस खातं जर प्रायव्हेट कंपनीला गेलं तर ते कुठेतरी कुणाच्या इशाऱ्यावरती काम करेल, पण सरकारच्या याच्यामध्ये राहिलं तर ते सरकारी क्षेत्रामध्ये सर्वांना नाही करू शकते ना.
एकंदरीत खाजगीकरणाला विरोध विरोध आहे असं म्हणतात.
हा, खाजगीकरणाला आमचा पूर्णपणे विरोध आहे. माझं नाव विकी बेलखोडे, मी भारतीय बेरोजगार मोर्चा याचं राष्ट्रीय संयोजक म्हणून काम करतो. जे हे पाच लोकांचे आम्ही तुम्हाला प्रेस नोट दिलेली आहे आणि प्रेस नोट सोबत आम्ही तुम्हाला या कार्यक्रमाचं पत्रक दिलेलं आहे. या पत्रकमध्ये असलेले सर्व लोक हे मोर्चाचं नेतृत्व करणार आहे. पाचशे आणि पाचशे पेक्षा जास्त लोकांची संख्या राहू शकते. आणि या मोर्चाला जर जास्त संख्यामध्ये जर रूपांतरित करायचं आहे त्याकरिता आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. जर तुम्ही याला प्रामाणिकपणे आम्हाला जर समर्थन देऊन तुम्ही आपल्या न्यूजमध्ये जर दिलं तर मोठी संख्या येऊ शकते. आणि ऑनलाईन गेमिंगचा जो मुद्दा आहे हा खूप दुर्दैवी मुद्दा आहे की प्रत्येक दिवसाला वर्तमानपत्रामध्ये आपण ऐकायला आणि वाचायला मिळतोय की ऑनलाईन गेमिंग्समुळे बरेचसे विद्यार्थी आत्महत्या करत आहेत. हा प्रमुख मुद्दा आहे.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.